आताच काही माध्यमांकडनं कळलंय की CIDनी जी चौकशी केली आहे तर त्या स्कॉर्पिओमध्ये 2 मोबाईल मिळाले, त्याचा डेटा रिट्रीव्ह करण्यात आलाय आणि त्याच्यात संतोष देशमुखला मारहाण करतानाचे अतिशय भयानक असे व्हिडिओज आहेत. तर इतकं डिस्टर्बिंग झालंय की असं इतकी मारहाण करताना जर कोणी व्हिडिओ घेत असेल तर अतिशय अक्षरशः दुर्दैवी नाही, क्रूर असं हे कृत्य झालंय. पण आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यात एका बड्या नेत्याचा फोनवरचं संभाषण झालंय हे जेव्हा कळतंय तर हा बडा नेता कोण, तात्काळ आता एका तासात त्या बड्या नेत्याचं नाव जाहीर करा, कोणाचा फोन त्या नंबरवर होता, ताबडतोब हे डिटेल्स बाहेर आले पाहिजेत, कारण हा बडा नेता कोण आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
मित्रांनो, अंजली दमानिया यांनी इनडायरेक्ट नाव घेतलेलं आहे. तुम्ही कमेंट करून सांगा की तो बडा नेता नेमका कोण आहे. एक इंडिकेटर देण्याचं काम अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. अंजली दमानिया या सर्वच राजकारण्यांच्या या भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधात लढत आहेत. अशा वेळी त्यांना साथ देणं आपलं सर्वांचं नैतिक कर्तव्य आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.